गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
माऊ बाप्पा करायचा ना.
करायचं नाही ते.
हम्म.
ते उकायला नाही टाकायचं.
नाही ना, ते तिखट पाहिजेच की थोडी तरी. काय मिळमिळीत काय खायचं. सांगितलं बरोबर आपल्याला.
ह्यात काय केलंय? आमटी.
हा, आमटी आहे. तिथं खरडा चाललाय.
खरडा नाही, भेंडी चालली.
इकडे वरे वरेचा भात आहे ना इकडे.
हा.
हा. तुम्ही काय करता?
मी शूटिंग करते बाळा. आणलंय. आमटी उकळली का चांगली?
आत्ताशी उकळी आली अहो त्याला, तरी गरम पाणी करून टाकलं.
हम्म, उकळ केली बाई. खोबरं टाकलं ना ओलं त्यात?
हा, टाकलं खोबरं.
हम्म. तू पोरांच्या नाश्त्याचं करून घेता ना?
नाश्ता.
नाश्ता ना, सॉरी, जेवणाचं.
जेवणाचं.
हां.
हे त्याची त्यातल्याच काढून आणल्यात ना.
नाही, इथं होत्या त्या ना.
हो.
आणि बारीक
चुली
बारीक बारीक.
चुलीवर आता त्या उप उपवासाच्या भाकरी करून घेऊ चुलीवर. माऊ, हाय. काय करते माऊ तू? हा, काय करायचं आपल्याला आता?
भाकरी.
आंटीला आंटीला बोलव माऊ तू.
आंटीला आवाज दे, आंटीला आवाज दे.
आं
आंटीला आवाज दे.
आंटीला बोलव बाहेर, चला म्हणा भाकरी करायचे.
पळ आंटीला बरोबर.
<laughs> आजी बघ गप्प म्हणते तुला आजी. मग काय ना.
सरपंच माझ्या पोरं आले. होय हो. मोठी नाही व्हायची.
हे पहा, इथं भाकरी चालू आहेत आता. ही आमची सुनबाई भाकरी करते, आमच्या सासूबाई बसले तिथं आणि इकडे माझे जाऊ ते भाकरी भाजून घेते.
हे पहा आमची काकू आहेत ह्या. काकू आम्हाला प्रत्येक कामात आम्हाला मदत असते काकूंची. एवढं वय असून त्यांचं एखाद्या तरुण माणसाप्रमाणे त्यांचा उत्साह असतो. त्यांनी जुन्या काळात कष्ट केल्यामुळं त्यांना प्रत्येक कामात त्या पुढं असतात आमच्या सगळ्याच. अशी आमची काकू पण आमच्या मदतीला आली आहे लवकरच. <laughs>
का
माऊ काय करते तू?
मी स्वयंपाक करते, भाकरी करते म्हण.
ती जिबाळी लागली वर तव्यात.
जाड पातळ सांगा.
ए अशा भाकरी भाजी खाल्ल्यावर कशाचा उपवास वाटत असतोय वाटतोय ग ना. वरईच्या भाकरी भाजी <laughs> चांगलं पोटभरीच जेवण होतंय की ना. आता बायका साडेआठ वाजेपर्यंत येतील बरं का, तोपर्यंत आपलं आठ वाजलेत होतील आपल्या भाकरी तोपर्यंत.
थांब, लगेच नको लावून
हे पहा इकडे भाकरी चालू आहेत.
माझा इस्तो काढायचा गजर.
चला म्याव बाप्पा करायचं, चला नैवेद्य दाखवायच्या बाप्पाला. चलो आंटीला सांग म्हणून नैवेद्य भर. हे बघ हे बघ आंटी नैवेद्य भरती हा माऊ.
हा काय?
आजी फोटो काढती तुझा.
हा आजी फोटो काढते ना.
तर हे नैवेद्यामध्ये वरईची आणि साबुदाण्याच्या पिठाची भाकरी
साईडला ठेवू मध्ये मध्ये टाकू का साईडला करू?
साईडला हा हा वरईचा भात भात बनवलेला आहे. येतील, या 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 या. हे आमच्या जाऊबाई आलेत आता, पद्माताई.
फोटो काढते काय ए थांब, मग पदर घेऊ दे की नीट मला.
घ्या घ्या घ्या. हा आता सुवासनी यायला सुरुवात झालेली आहे.
हसा कशाला म्हाताऱ्या माणसाला हसायला लावतात होय, रडायला रडायला लावतात.
ठसका येतोय ना. आणि हे मिरचीचा खरडा केलेला आहे झणझणीत मस्त. हा तर हा बा खरडा.
सरा बंद करू द्या.
इकडे भेंडीची भाजी पण तयार आहे. तर हे पहा आजचा मेनू आमचा उपवासाचा काय काय आहे ते दाखवते मी. तर आता हे उपवासाची भाकरी आहे, वरईचा भात, भेंडी, आमटी, चटणी पण ठेवू नैवेद्यावर आणि सॅलड. आता.
झाकण ठेव त्याच्यावर. हे पाहिजे काही चटणी पण घातलेली आहे नैवेद्यावर. आणि आता फ्रूट सॅलड घालते त्यात नैवेद्यावर. स्वीट डिश म्हणून हे मी फ्रूट सॅलड केलेलं आहे. आणि आमचे हे जाऊबाई खूप छान खरडा बनवतात, त्यामुळे आम्ही तिला खरडा बनवायला सांगितलेलं, कारण चांगला झटकेबाज असा खरडा तयार आहे. सगळ्यांना ठसकाच येतोय त्याचा. आता ही सुनबाई नैवेद्य दाखवते.
झाले म्हणा.
खूपच ठसका आलाय. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की आम्ही जेवढ्या आमचा हा मळा आहे असा गावापासून दोन किलोमीटर बाहेर, तर पहिल्या दिवशीपासून आम्ही प्रत्येकीच्या घरी सगळ्यांना फराळाला बोलवतो. तर आज पहिल्या दिवशी आमच्याकडे फराळ आहे आणि रोज प्रत्येकीच्या घरी आम्हाला फराळ असणार आहे. आणि असाच सागर संगीताचा फराळ सगळे करतात, त्यामुळं असा उपवासाचे दिवस नऊ दिवस कुठे जातात ते पण कळत नाही आणि अगदी उपवास असल्यासारखं पण जाणवत नाही. तर हा आता नैवेद्य भरलेला आहे. इकडे पहा अशी उतरण ठेवलेली आहे धान्याची. किती झाल्या भाकरी
हा तुम्ही आहे ना सुरुवात करा.
काकू? भाकरी किती झाल्या?
नव.
नऊ झाल्या का? अजून लागतील.
तू माझा फोटो काढू नकोस, माझं सगळं उघडं वागडं असतं.
का सगळ्याला नाही.
हा.
हे पहा असं इकडं चालू आहे काम सगळ्यांचं.
स्वामी
नऊ नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे आमच्या सर्व महिलांसाठी आनंदाची पर्वणीच असते, कारण उपवास, देवीची आरती, भक्ती आणि सगळ्यांचं त्यानिमित्ताने आमच्या गप्पा होतात, सगळ्यांचं आमचं एकमेकांना भेटून होतं, सगळ्या जणी आम्ही एकत्र येतो तर खूप छान असं वाटतं. आणि गावाकडे ग्रामीण भागात ही अशीच पद्धत आहे की कामामुळे काय कुणाला कुणाकडे जायला वेळ नसतो, काय नसतो, शेतातली कामे असतात, पण नवरात्रीच्या निमित्ताने सगळे असे एकत्र येतात तर खूप छान वाटतं. तर आता रात्रीचे आठ वाजलेत आणि सगळे आमची जवळजवळ स्वयंपाकाची तयारी झालेली आहे आणि आम्ही वाट पाहत आहोत, अजून महिला यायच्या आहेत आजूबाजूच्या वस्तीवरच्या. तर त्यांचे आता एक एक सगळ्या आलेल्या आहेत, अजून काही येत आहेत.
पाया पडण्यापासून फोटो येतो माझं, मला दाखवतच नाही का?
दाखव दाखव निवांत या तुम्ही ना.
मी पाठवला होता की तुम्हाला फोटो.
हा तो पाहिला की एक.
एक पाहिलाय, बाकीचं कुठं दाखवले त्यांनी?
ए, चला आता असं करा, हाय करा. पद्माताई हा. करा. काकू.
हा, हाय.
सुनीता, बस बस. न नंदाताई करा की.
त्याला काय अवघड आहे? अगं वर करा की हात काय कापत असाल.
हर्षदा दर प्रतीक्षा दर माझं घे ना.
कशा करत्या नागिन डुंगल्यावर.
हा, काकी राहिली. हा, काकीला मला.
म्याव कुठे गेली म्याव?
म्याव कर, हाय कर.
हा.
हा, ही सई सई केलं का?
केलं.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी.
तेथून या प्रेमळ वाहे गौरा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा, विभूतीचे उदरन श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी देवी दैती सागर मंथन केले, श्यामाजी अमृत देवले, स्वरूपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जळांबर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंगल सुखारी, शतकोटी देवी जगाचे उच्चारी, रघुवीर राम दासा जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, उद्धरिका भेटी परब्रह्मा एका, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य मी
कृपा सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या बंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून येती, वैष्णव मारुती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा भावाती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागेमध्ये स्नान देखती, दर्शन मेळा मात्रे दया होय केशवासी नामदेव भावासी नामदेव भावे जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. राधे लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिलं प्रेमे आलिंगन
घटाची आरती.
पुस्तक आणले आणले मग.
आनंद पूजन भावे ओवाळून सगळे.
माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मन आता गटाची
अश्विन
मी मग पुस्तकच दिसलं नाही मी आणलेलं, मला वाटलं काय.
अंबाबाई सिंहासनी पदी वासनी घट स्थापना करोनी हो, मूल मंत्र जप करोनी हो, रक्षक ठेवूनी हो.
तुझी तोंडपाठ आहे.
मूलमंत्र
रक्षक ठेवूनी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ जननी हो. कस्तुरी मळवट बांधी शेंदूर लावूनी हो, उदो कारे गरजती सकळ सानुंदा मिळूनी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ सोनी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीचे पदके कासे पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती आंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. चतुर्थीचे दिवशी बिंब व्यापक जनी हो, उपासका पाहुनी प्रसन्न अंतःकरणी हो. कृपे जगज्जननी मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुदेवी अंगणी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. पंचमीचे दिवशी वसवे गोपांगणीचा हो, अष्टपाद्य पूजे भवानी सती हो. रात्री बेसनी करिता जागर हरी कथा हो, आनंदे प्रेमते आले सद्भावे खेळता हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. षष्ठीचे दिवशी आनंद हो. घेऊन दिव्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कोटी एक अर्पिता देशी हार माता फळा हो. गोपवा माता प्रसन्न झाली भक्त हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी भक्त संघ आळावरी हो. तेथे तृणा नसी गोपी पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा देवी बरवी हो. भक्त संकटी पडता वेलुनी देवी वरते वरी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली मन माझे मोहिले शरण आले तुझ लावणी हो.
घे की तू पण.
स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तशती तप होणे नैवेद्यासी अर्पिले भोजनी हो. आचार्य ब्राह्मण तृप्त केले नामे करुणी हो.
तिला घेऊन घ्या. तुम्ही दोघं घ्या तुम्ही पटकन घ्या.
उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो.
ती राहील म्हणून म्हणलं तिला मी उद्याचा घ्या.
उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीचे दिवशी अंबानी देवी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबेच्या घेऊनी हो. शुंभ निशुंभाची मारिले रणी हो. इंद्रा चरणी हो. उदो बोला उदो अंबा माता माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.
आई राजा उदे उदे तुळजा भवानी मातेचा चांगले, महालक्ष्मी मातेचा चांगले.
हा?
तर आता अशी आमची ही सगळी ताटं वगैरे तयार करून झालेली आहेत जेवणाची.
पाहिजे त्यांना
तर आता आम्ही सगळे जेवणाची तयारी करत आहोत, ताटं वगैरे देण्याची.
आयो.
तर आजचा आमचा हा व्लॉग सुवासिनींच्या कार्यक्रमांचा तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा.
आणि सगळ्यांचे व्लॉग काढायला येणार आहे मी आता सगळ्यांच्या घरी, ज्या ज्या वेळेस असेल त्यावेळेस असेल.
आता सगळ्या ह्या आता थोड्याच वेळी जेवणाला सुरुवात करतील आणि आपला व्लॉग संपेल.
नऊ दिवस रोज बघा सगळ्यांनी.
तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
<laughs> हसा की जरा, हे काही गंभीर बसलाय असा ना.
सारखं हसायला.
<laughs> बाई बाय करा.
मला डाळ करायला पण वेळ नाही.
डाय हाय, त्यांनी डाय नाही केला म्हणून त्या हाय करीनात ना. मोहिनी पाय पाया पड सगळ्यांच्या. मोहिनी, ओंकार पलीकडून जा, इथं गर्दी आहे, जाता येणार नाही.
सकाळी ये माझ्याकडे, मी लावते.
पंढरपूरला गेल्यावर ती बाई म्हणली, तुम्ही नुसतं हाय करा मग तुमचा फोटो पाठवते.
अगं ही परी पण येते.
हे पहा आमच्या मोठ्या आल्या आता, ह्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई आहेत. ह्यांना गट बसवायचे होते, त्यांच्याकडे देवी असतात, त्यामुळे त्या लेट आलेत ना.
सगळ्यात शेवटी आले.
नाही, त्यांना काम असतात ना, देवी वगैरे बसवतात घरी, त्यामुळं त्यांना अं, ते सजावट वगैरे असते देवींच्या साड्या नेसवणं काय, त्यामुळे त्यांना थोडं लेट झालंय. बघ आता मोठे आली आमची. ए येऊ दे मोठे, येऊ दे पुढं. ए ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी. मोठी आई, का लेट आला तुम्ही? बाय करा, चला
बाय बाय.
बाय करा. तिथं अन्न हे पुण्य ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. हे रघुवीर समर्थ. करा सुरुवात, चला.